अहो मी काय म्हणते ऐका ना जरा.
काय म्हणते बोल पटकन.
अहो मी काय म्हणते, आपण आज खूप दिवस झाले पिक्चर बघायलाच नाही गेलो, चला आपण पिक्चर बघायला जाऊ मग आज.
तू काय लहान राहिली का पिक्चर बघायला? काय गं तू मोठी झाली ना आता, आता लय पिक्चर पिक्चर करायला लागली तू.
आणि होत मी मोठे लोक बी पिक्चर पाहायला जातात, आणि पाहिजे थिएटरमध्ये पाहिले मोठे मोठे लोक जाते पिक्चर पाहायला, आपण बी जाऊ पिक्चर पाहायला.
काय ते पिक्चरचं येड लागले, सगळं खोटं राहते पिक्चरमध्ये, तुला लय येड लागलं पिक्चर.
चला ना, आपण खूप दिवस झाले पिक्चर पाहायलाच नाही ना, चला ना. पण
जास्त लाड द्यायचं काम नाही, घरी पिक्चर पाहायसाठी वर मी पिक्चर पाहायला येणार नाही, तू तुझा पिक्चर पाहायला.
माणूस आहे ना कधीच रोमॅन्टिक होत नाही, कधी बी घर घर घर, कधीच पिक्चर पाहायला येत नाही. रोमॅन्टिकच माणूस नाही, हा हा नुसता घरातच बसून राहतो.
एवढीच हौस आहे तुला, तू जा एकटं पिक्चर पाहून ये, मी काही येत नाही, तू तुझी नीट पिक्चर पाहून येतो, तू जा जा.
तो प्रॉब्लेम आहे, मी एकटी थोडीच जाऊ शकते तुम्हाला सोडून. लोक काय म्हणते, मी एकटी चाली बाया पिक्चर पाहायला अशी म्हणते ना लोक तिकडं. होत असले तर माझी येतील पिक्चर पाहायला मग.
तो बाई तुला पिक्चरच पाहायला जा ना मग, पिक्चर पाहून ये तू, मी काय अडचण नाही ना, मी काय नव्हती पिक्चर पाहायला तिकडे.
हो लोक काय म्हणते, बायको गेली पिक्चर पाहायला, नवरा बसला घरी, मग ते बरं दिसतं का ते? हां बायको पिक्चरला नवरा घरी बसला असं चांगलं दिसतं का?
एक काम कर, तू सासूबाईला घेऊन जा पिक्चर पाहायला, तुम्ही दोघे जण या पिक्चर पाहून मग.
का मी सासूबाईला घेऊन जाऊ का पिक्चर पाहायला? हां हां खरंच खरंच जाऊ का मग? सासूबाई येईन का माझ्यासोबत पिक्चर पाहायला? तुम्हाला येत तर मग सासूबाईलाच घेऊन जाते आज पिक्चर पाहायला.
सासूबाईला घेऊन जा, तर मम्मी माझ्या मम्मीला काही लय दिवसात पिक्चर पाहिला नाही, तिला तिला बी घेऊन जा सोबत, तिचं बी करमणूक होईल आणि तो बी करमणूक होईल, तुम्ही दोघे जण जा पिक्चर पाहायला.
बा मी आत्ता विचारते सासूबाईला. सासूबाई, ओ सासूबाई, तुम्ही बाहेर ते या, मी काय म्हणते इकडे या तुम्ही जरा. काय झालं सुनबाई, काय बरं ती एवढी आवाज करू राहिली? हां सांग बरं काय झालं तुला? सासूबाई चला बरं आपण दोघे जण आज पिक्चर पाहायला जाऊ आपण टॉकीजमध्ये. काय काय म्हणले तू पिक्चर बघायला? या बाबू मी नाही येणार बाबू पिक्चर पाहायला.
तुझे सासरे बाहेर किती पिक्चर पाहायला लय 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 मारते मला ते, हं, अशी काठी आणते मला ते.
सासूबाई चला ना, आमचे सासरे कुठे घरी, ते येतील तर तो हे करतील ना. बाहेर फिरायला ऐश करायला गेले बाई आणि तुम्ही बसल्या घरी एकल्याच.
बाई सुनबाई ते कधी बी घरी येते म्हणते, कुठे गेली होती तू सांग मला, तू का पिक्चर पाहायला गेली होती का? मी बाई पिक्चर पाहायला, तू जा इथली.
चला ना सासूबाई, आता कुठं सासरे बा घरी हे, ते गेले तर तिकडं बोलले तर मी सांगेन त्याला की मी घेऊन गेले होते सासूबाईला पिक्चर पाहायला.
वा, लय भारी काम करते सुनबाई तू, हां तुला तर नाही काढणार घराबाहेर, पण मला ते पहिले घराबाहेर काढून देते. सासूबाईला पिक्चर घेऊन जायचं म्हणते ते, देते बाहेर बाहेर काढून आपल्याला.
सासूबाई एवढा काय विचार करता तुम्ही, तुमचं वय पण झालं आता, चला पिक्चर पाहायला मग आता.
नाही सासूबाई मला जीव माझ्या नवरा, आई त्याला घरी येऊ दे, मग विचार त्याला, मग पिक्चर पाहायला आपण.
सासूबाई सासरे बा किती दिवस झाले घरीच आले नाही, तुम्ही काय एवढं टेन्शन घेता? तर मजा करू राहिले तिकडे, तुम्ही त्याची घरी वाट पाहू राहिले, काय अर्थ आहे?
बाई नवऱ्याची असं घरी बसून बसून वाट पाहायची जशी मजा ना, ती कशातही मजा नाही. असं घरी बसून राहायचं, नवऱ्याची वाट पाहायची, आनंदी राहायचं, हां हाय की सांग बरं तू.
तुम्ही नाही येणार का मग पिक्चर पाहायला?
माझ्या नवऱ्याला येऊ दे, मग विचारते, मग जाऊ जाऊ पिक्चर पाहायला आपण, तुला इच्छा आहे तर घरीच पाहायची पिक्चर मग आता, समजलं का तुला?
हो काही सांगा ना तुमच्या मम्मीला, ती येतेच नाही माझ्यासोबत पिक्चर पाहायला.
एकदा मम्मीला नाही म्हणलं का नाही, ती म्हणली नाही की आता तू काय कर, माझ्या पप्पाला येऊ दे आणि मग ती येईन पिक्चर पाहायला, तर असं माझा पप्पा हा म्हणला तर.
मग मेरे नसीब में पिक्चर है क्या नहीं, मेरे नसीब में पिक्चर है क्या नहीं.
थांब ना, महिने चार विचारते त्याला, मग जाऊन पिक्चर आपण तू लयच पिक्चर पिक्चर करू बाबा.
सासरे बा कधी येतील, तुम्ही कधी विचारसान? आता लय दिवस झाले सासरे बा घरीच आले नाही ना.
बाई, त्यांच्या कंपनी कंपनीचं खूप काम असतं. त्यांची कंपनी बाहेर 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 गावी पाठवते, ह्या गावून त्या गाव, त्या गावून त्या गावात पाठवते.
आज येणार ते, तू टेन्शन घेऊ नको. आज शंभर टक्के येणार ते घरी आपल्या. मी आलो, मी आलो, मी आता आलो. कंपनीचं काम पूर्ण करून मी आलो, मी आलो. आता आठ पंधरा दिवस घरीच राहणार. मी आलो, मी आलो, आलो, मी आलो, मी घरी आलो आता.
मी आलो मी टमाटर, तुम्ही आलो मी टमाटर. आले का तुम्ही? झाली का कंपनीची सुट्टी? हा.
अरे आलो मी घरी आता. लय कंपनीनं काम दिलं होतं, आता पूर्ण काम करून आलो घरी मी आता पूर्ण.
चला मग तुम्ही आता आंघोळ करून घ्या, मस्त गरम गरम जेवण बनवते, मग तुम्ही जेवण करून घ्या. चला बरं घरामध्ये तुम्ही.
थांब ना थोडी, मी तुला कोणाशी थोडी ओळख करून देतो. थांब जराशी. हो चमेली बाई, इकडे या जरा. बाई, तुम्ही तर सांगितलंच नाही मला आपल्या घरी पाहुणे येणार आहे म्हणून. पहिले सांगायचं ना मला आपल्या घरी पाहुणे येणार आहे म्हणून. सांगायचं मी तुम्हाला. अरे तुम्हाला मी सरप्राईज देणार होतो, सरप्राईज, मोठं सरप्राईज देणार तुम्हाला मी. हे सरप्राईज आणलं तुम्हाला मी. अच्छा, तुम्ही आम्हाला सरप्राईज देणार, अच्छा, खूप आनंदाची बाब आहे. हा ओ बाई, कुठालचे आहे तुम्ही? हा, जेवण करून घ्या. चला मध्ये चला बरं तुम्ही आता. येडे, ही पाहुणी नाही, ही कायमस्वरूपी आपल्या घरी राहणार, तुला समजलं नाही? इश, मला लाज वाटते. अगं बाई, तू बी जेवण करून घे. चला चला मध्ये चला आता. बाई, तू घरी राहणार आहे, तुला लाज काय वाटू राहिली? बाई, चाल ना घरात, जेवण करून घे ना. ऐकू तुला अजून बी समजलं नाही का? हां, दुसरं लग्न केलं हाय, सवत आहे सवत. काय बोलले, काय बोलले? परत एकदा बोला तुम्ही. मला मला समजलं नाही ते, परत एकदा बोला तुम्ही. खराब झालं काय तुमचं?
मम्मी, पप्पाला दुसरी बायको आणली, लय भारी दिसती. अं, लय दुसरी मम्मी लय भारी माझ्यावाली, दुसरी मम्मी लय भारी आहे.
काट फोडेल मी तो, समजलं का तुला? बाई, ए बाई, चिडायला काय झालं तुला? तुला दुसऱ्या कामामध्ये मदत व्हा म्हणून म्हणून मी दुसरी बायको केली. काय बोलले तुम्ही मला? का अं, कामामध्ये मदत करा म्हणून दुसरी बायको केली तुम्ही? येडे झाले का? मला काही काम बिम करा, सगळे काम जमतेत मला. हो, मला माझ्या बायकोची काळजी होती म्हणून म्हणलं मी तिला, मला कामामध्ये हातभार लागला म्हणून म्हणून मी दुसरी बायको करून घेतली. हो, या माणसाला किती काळजी मारली बघा. हां, दुसरी बायको करून आणली, याचं डोकं खराब झालं. माणसानं कधी कामाला हात लावला नाही, ह्या माणसाला मी काळजी वाटू राहिली. बाबू, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सगळ्या कामामध्ये मदत करेन. हो भटक भवानी, तू तो तोंडच खोलू नको, तू चुप बैस. राग येतो बरं का? हां, मी तो मुस्काटच फोडून टाकेन. हो, तुमची बायको पहा ना किती मला राग राग करू राहिली, काहीतरी बोला ना तुम्ही. ए बायको, बस झालं तुझ्या. आता माझ्या बायकोला बोलायचं नाही काय? दुसऱ्या बायकोला बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही. श, मला लय लाज वाटते, माझ्या नवरा किती काळजी करतो माझ्यावाली. आणि निघ तू इथून, का मारू झालं मी आता? हां, निघ पटकन, लवकर नाही इथून. ए, बस झालं तो नाटक. हा, तू आता पहिल्या तू चांगलं बोल चांगलं बोल म्हणून राहिलो, ते नाटकं नको करतो आता. अरे बरं, एक झापड तुला. हो, तुम्ही मारसाल का मला? हात तर लावून दाखवा तुम्ही, तुमची मजा आली मला हात लावायची. हात आहे मी तुमच्याकडं. मी बायावर हात होते तो नसतो. हा, मी बायाची लय रिस्पेक्ट करतो. तुम्ही करता रे बायाची रिस्पेक्ट, मी नाही कर माणसाची रिस्पेक्ट. मी उचलते हात माणसावर. कधी या बायला घरी पाठवून द्या, नाही तर मी ते दुनियातून बाहेर काढ का- पाठवून देईन तुम्हाला. मी चालले बरं का घरी. मी जिवंत राहिले तर मी तिसरं लग्न करीन, पण इथं राहून काही फायदा नाही माझ्यावाला.